सोलापूरचे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आणि सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर Mahesh kothe यांचं निधन झालं आहे. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाल्याची माहिती आता समोर आली आहे. Mahesh kothe यांच्या निधनाबद्दल कळताच सोलापूरमध्ये दुःखाचं वातावरण बघायला मिळत आहे. थंडीमध्ये रक्त गोठल्याने त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. Mahesh kothe हे आपल्या काही मित्रांसोबत कुंभमेळाव्यात सहभागी होण्यासाठी गेले होते. या दरम्यानच त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झालाय. पण Mahesh kothe नेमके कोण आहेत आणि त्यांचा राजकीय प्रवास काय राहिला आहे जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा हे यूट्यूब चॅनल. Mahesh kothe पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते, माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे निकटवर्तीय कैलासवासी विष्णुपंत कोठे यांचे सुपुत्र. मात्र दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीआधी Mahesh kothe यांनी शिवसेनेत प्रवेश करत शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली आणि सोलापूरमध्ये मध्य विधानसभा निवडणुकीत प्रणिती शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. दोन हजार सतराच्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत कोठे यांच्यामुळे शिवसेनेला चांगलं यश प्राप्त झालं होतं. यात बावीस नगरसेवक निवडून आल्याने प्रमुख विरोधी पक्ष म्हणून शिवसेना सोलापूर पालिकेत यापैकी सात नगरसेवक हे कोठे यांच्या परिवाराशी निगडीत होते. यात मुलगा, पुतण्या, बहीण यांचा समावेश होता. यावेळी Mahesh kothe यांची निवड विरोधी पक्ष नेतेपदी करण्यात आली होती. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत Mahesh kothe यांचं शिवसेनेने तिकीट कापलं. त्यामुळे पक्षासोबत बंडखोरी करत Mahesh kothe यांनी अपक्ष निवडणूक लढवली, मात्र त्यात ते अपयशी झाले. दरम्यान दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत Mahesh kothe यांचं शिवसेनेने तिकीट कापलं. त्यामुळे पक्षासोबत बंडखोरी करत Mahesh kothe यांनी अपक्ष निवडणूक लढवली, मात्र त्यात ते अपयशी झाले. आमदार होण्यासाठीची इच्छा पूर्ण न झाल्याने कोठे राष्ट्रवादीत प्रवेश करू पाहत होते. अशातच Mahesh kothe यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करत विधानसभा निवडणुकीत सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून लढवली होती. मात्र त्या निवडणुकीत महायुतीच्या विजयकुमार देशमुख यांनी त्यांचा पराभव केला होता. दरम्यान Mahesh kothe यांचे सोलापूर शहराच्या राजकारणात मोठे प्राबल्य होते. सोलापूर महानगरपालिकेचे महापौर, विरोधी पक्षनेते, सभागृह नेते अशा विविध जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आहेत. तर काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगट अशा विविध पक्षात Mahesh kothe यांचा प्रवास राहिला आहे. सध्या Mahesh kothe यांच्या निधनानंतर सोलापुरात शोक व्यक्त केला जात आहे.